दोन डिसेंबर रोजी अहिल्यानगर शहरामध्ये the perfect cafe, court गल्ली, कर्डिले डायग्नोस्टिक समोर, अहिल्यानगर येथे कॅफेच्या आतमध्ये प्लायवूडचे कंपार्टमेंट करून, पडदे लावून, अंधार करून शाळा कॉलेजमधील मुला-मुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जात आहे, अशी गोपनीय बातमी पोलीस निरीक्षक दराडे यांना मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन खात्री करून तात्काळ छापा टाकून कारवाई करण्याबाबत कोतवाली गुन्हे शोध पथकास सांगण्यात आले. सदर ठिकाणी पंचासमक्ष पथकाने छापा टाकला असता सदर ठिकाणी प्लाउड बोर्डचे पार्टिशन करून वेगवेगळे कंपार्टमेंट केलेले दिसले. त्यात काही कॉलेजचे मुले व मुली अश्लील चाळे करताना मिळून आले. काउंटरवर असलेल्या इसमास ताब्यात घेऊन त्याचे नाव, गाव विचारणा केली असता त्याने त्याचे नाव अनुज शिवप्रसाद कुमार, वय वीस वर्ष, राहणार परबुजुर्ग, फतेहपूर, उत्तर प्रदेश, ह रा स्वामी शंकर हॉटेल, कल्याण बायपास, अहिल्यानगर असे असल्याचे सांगून मी सदर कॅफेचा मॅनेजर असल्याचे सांगितले. सदर कॅफेच्या मालकाबाबत विचारणा केली असता महेश पोपट खराडे, राहणार रभाजीनगर, केडगाव, अहिल्यानगर, सदर कॅफेचे कामकाज हेच पाहत असल्याचे सांगितले. सदर कॉलेजचे मुले व मुली यांना त्यांचे नाव, गाव विचारून खात्री करून त्यांचे वय व ओळखपत्राची पाहणी करून त्यांना तोंडी समज देऊन सोडण्यात आले. तरी सदर कॉफी शॉपचे चालक व मालक यांच्या विरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल सतीश शिंदे यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे योगिता कोकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे, police head constable Yogesh Bhingardive, Vishal Dalvi, Salim Shaikh, Sambhaji Kotkar, Abhay Kadam, Amol Gade, Rinku Kajale, Anup Zadbuke, Satish Shinde, Pooja Dikhat, Komal Jadhav, Pallavi Rokale यांच्या पथकाने केली आहे.